नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सत्तावीस नोव्हेंबर बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महायुतीचे नेते एकवचनी रामाचे भक्त आहेत आणि रामानं कधीही वचन मोडलेलं नव्हतं, त्यामुळे आता सत्ता आली आहे तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. कारण महायुती सरकारने त्याचे वचन दिलेले आहे. तसेच सर्वच लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यापासून चालू करावे अशी मागणीही राजू शेट्टी यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सोलापूरकरांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आता सोलापूरहून मुंबई आणि गोव्यासाठी थेट स्वस्तातला विमान प्रवास करण्याची संधी आहे. तसे पाहायला गेल्यास नामवंत कंपन्यांचा तिकीट दर पाच ठिकाणांसाठी थोडा अधिक आहे. मात्र फ्लाय एक्क्याण्णव कंपनीचे तिकीट दर जाहीर झाले असून हे तिकीट दर प्रवाशांना परवडणारे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या कामानिमित्त कमी वेळात गोवा किंवा मुंबईला थेट प्रवास करायचा असेल तर ही चांगली संधी आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसमध्ये आता प्रवाशांना तिकिटाची रक्कम ऑनलाईन करण्याची सुविधा मिळत आहे. यापूर्वी अन्य विभागामध्ये ही सुविधा होती, परंतु मागील काही दिवसात अकोला आगाराला नवीन तिकीट काढण्याच्या मशीन मिळाल्या आहेत. यात तीनशे वीस गाड्यांमध्ये क्यू आर कोडच्या मदतीने तिकीट काढता येणार आहे. त्यामुळे आता सुटे पैसे ठेवण्याचे प्रवाशांचे टेन्शन दूर झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंगळवारी देशाच्या संविधानाचा स्वीकार केल्याच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त संसदेत पंच्याहत्तर रुपयाचे स्मारक नाणे आणि टपाल तिकीट जारी केले. नवी दिल्लीतील संविधान सदनाच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या एका समारंभात हे ऐतिहासिक नाणे प्रसिद्ध करण्यात आले आहे. संविधान दिनानिमित्त संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीला संबोधित करताना मुर्मू म्हणाल्या की संविधान हा जिवंत आणि प्रगतशील दस्तावेज आहे. राष्ट्रपतींनी संविधानाच्या पहिल्या संस्कृत प्रत आणि त्याच्या मैथिली आवृत्तीचे अनावरणही केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, अयोध्या येथील रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर दर्शनासाठी सातारा जिल्ह्यातील भाविकांना जाता यावे यासाठी एस टी महामंडळाने पुढाकार घेतला असून सातारा ते अयोध्या ही थेट सेवा देण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान सोमवारी साताऱ्यातून पंचेचाळीस भक्तांना घेऊन पहिली सातारा ते अयोध्या अशी एस टी बस रवाना झाली. राज्य परिवहन महामंडळातर्फे सातारा ते अयोध्या बस सेवा सुरू करण्यात आली आहे. भाजप शहराध्यक्ष विकास गोसावी यांनी यासाठी पत्रव्यवहार करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात बारा मीटर सात ई बस दाखल झाल्या आहेत. चौवेचाळीस आसन क्षमता असलेली ही बसगाडी नाशिक बोरिवली मार्गावर धावणार आहे. नुकताच झालेल्या औपचारिक कार्यक्रमात प्रवासी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते बससेवेचा शुभारंभ झाला. महाराष्ट्र ई वाहन धोरण दोन हजार एकवीसनुसार महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागाला ई आणखी बस उपलब्ध झाल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्यावरील वाहतूक सुरू असलेल्या दरड प्रतिबंधक उपाय योजनेच्या कामासाठी पंचवीस नोव्हेंबर ते दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत बंद करण्यात येणार असल्याचा आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अनुकुरी नरेश यांनी निर्गमित केला आहे.